सर्व प्रकारच्या अंधश्रद्धा समाजासाठी घातक-डॉ बी डी पटेल. अनिसच्या चमत्कार प्रशिक्षण शिबिराचा समारोप. तळोदा. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, आर्थिक असा सर्व क्षेत्रात विविध प्रकारच्या अंधश्रद्धा दिसून येतात. वैद्यकीय क्षेत्रासह सर्व घटकांसाठी अंधश्रद्धा मोठे आव्हान असून समाजासाठी त्या घातक असतात, असे प्रतिपादन डॉक्टर बी डी पटेल यांनी केले. अनिसच्या जिल्हास्तरीय चमत्कार प्रशिक्षण शिबिराच्या समारोप प्रसंगी ते बोलत होते. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती नंदुरबार जिल्हा कार्यकारिणीच्या वतीने तळोदा येथे 2 दिवसीय कार्यकर्ता चमत्कार सादरीकरण प्रशिक्षण शिबिर व जिल्हा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. समारोप सत्राचे अध्यक्षस्थानी डॉक्टर बी डी पटेल होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर महेंद्र चव्हाण, सहाय्यक प्रकल्प अधिकारी उत्तम राऊत, डॉक्टर विद्युलता चव्हाण, डॉक्टर सुनील लोखंडे, डॉक्टर महेश मोरे, राज्य सरचिटणीस शहाजी भोसले, विनायक सावळे, प्रशिक्षण विभाग राज्य कार्यवाह सुरेश बोरसे, जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर डी बी शेंडे, अध्ययन फाउंडेशनचे अध्यक्ष सकीना मर्चंट आदी उपस्थित होते. डॉक्टर पटेल पुढे म्हणाले की अनिसचे काम सर्व क्षेत्रांना पूरक व जमिनीवरचे आहे. हे समाजाला पुढे घेऊन चालणारे आहे. विविध क्षेत्रातील अंधश्रद्धा दूर झाल्या तर त्याचा फायदा वैद्यकीय क्षेत्राला होत असतो. डॉक्टर महेंद्र चव्हाण यांनी डाकीण प्रथा निर्मूलन व प्रबोधनाच्या कामात अनिसचे योगदान कार्य राहिले असून अजून अधिक प्रयत्न करण्याची गरज असल्याचे सांगितले. डॉक्टर सुनील लोखंडे यांनी देखील मनोगत व्यक्त केले. दरम्यान, पहिल्या सत्रात शहाजी भोसले यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना विविध चमत्काराचे प्रशिक्षण दिले व त्यामागील वैज्ञानिक तथ्यांची माहिती दिली. त्याचा सराव करून घेतला. दुसऱ्या सत्रात विनायक सावळे यांनी अनिसची पंचसूत्री, व्यापक समाज परिवर्तन व देवधर्म व नीती याविषयीची भूमिका स्पष्ट केली. या शिबिरात जिल्ह्यातील 50हून अधिक कार्यकर्त्यांनी प्रशिक्षण घेतले. प्रशिक्षणानंतर आपल्या शाखेत वैज्ञानिक प्रयोग व चमत्कार सादरीकरणासह कार्यक्रम घेण्याचा संकल्प उपस्थित कार्यकर्त्यांनी केला. सूत्रसंचालन व आभार सुनील पिंपळे यांनी तर प्रास्ताविक मुकेश कापुरे यांनी केले. यशस्वीतेसाठी जिल्हा कार्याध्यक्ष रवींद्र पाटील, प्रधान सचिव वसंत आवडे, प्राध्यापक प्रशांत बोबडे, श्रीकांत बाविस्कर, अमोल पाटोळे, संतोष केदार, जयश्री माले, शुभम बोरसे आदींनी परिश्रम घेतले.